सातारा छत्रपती कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये या वर्षीचे प्रमुख आकर्षण ठरली आहे जगातील सर्वात लहान म्हैस बुटकी राधा. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेल्या या अनोख्या म्हशीने प्रदर्शनाला आलेल्या शेतकरी, विद्यार्थी आणि नागरिकांचे विशेष लक्ष वेधून घेतले आहे. माण तालुक्यातील अभिमान राधा ही म्हैस सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी गावातील त्रिंबक बोराटे यांची आहे. छोट्याशा काठीची असली तरी तिची देखभाल आणि प्रशिक्षण अत्यंत काटेकोरपणे करण्यात येते. तिच्या दर्शनासाठी विशेष पिंजरा उभारण्यात आला असून शेकडो जण तिच्यासोबत छायाचित्रे काढताना दिसले. जगातील सर्वात लहान म्हैस, उंची फक्त त्र्याऐंशी पूर्णांक आठ दशांश सेमी, दोन फूट आठ इंच. वैशिष्ट्य: जनुकीय पेशींच्या वाढीतील कमतरतेमुळे तिची उंची इतर म्हशींपेक्षा कमी राहिली आहे. ओळख: अधिकृतरित्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जगातील सर्वात लहान म्हैस म्हणून नोंद. प्रदर्शनात राधाकडे पाहण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी होत असून मुलांपासून वयस्कांपर्यंत प्रत्येकजण या अनोख्या प्राण्याकडे आश्चर्याने पाहताना दिसत आहे. शेतकरी वर्गातही या बातमीची मोठी चर्चा असून तिने संपूर्ण महोत्सवाचे केंद्रबिंदू स्थान मिळवले आहे. कृषी महोत्सवात शेतकऱ्यांसाठी आधुनिक कृषी तंत्रज्ञान, यांत्रिकीकरण, पशुसंवर्धन याबाबत अनेक स्टॉल्स असले तरी बुटकी राधा ने सर्वांचे लक्ष वेधत खऱ्या अर्थाने कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. VENNAMAI NEWS सातारा.
म्हशीसाठी आम्ही दोन दोन हजार रुपये घालवले.
नमस्कार, मी अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर आपल्या आताच आपल्या राधाने एक जागतिक विश्वविक्रम नोंदवला. त्यामध्ये ती जगातील सर्वात बुटकी म्हैस अशी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. आतापर्यंत राधाने एक तेरा कृषी जाण्याची संधी भेटली. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्र बाहेर तिला जाण्याची संधी भेटली. कर्नाटक कर्नाटक या ठिकाणी त्याला बोलवण्यात आलं होतं. त्याचबरोबर विशेष म्हणजे जी उंची दोन फूट आठ इंच अशी तिचे वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. तिचे वजन तीनशे चौदा किलो, जे वय तीन वर्षे चार महिन्याचे आहे. त्याचबरोबर विशेष म्हणजे तिला खुराकाबद्दल, त्या खुराकामध्ये तिला आम्ही शेंगदाणा पीठ, मकाचा भुसा, गव गव्हाचं पीठ दिलं जातं. त्याचबरोबर विशेष म्हणजे आमच्या एका वर्षात वडिलांचं लक्षात आलं की तिची उंची वाढत नाही. त्या त्यामुळं वडिलांचं एक अशी इच्छा होती की त्यांनी कुठल्या तरी कृषी प्रदर्शनात जाणं तिला संधी भेटावी. त्यामुळं मी असे वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यास संधी भेटत होतो, शोधत होतो. पण असा आम्हाला सोमनाथ शेठ साहेबांनी एक सोलापूर या ठिकाणी पहिल्या कृषी प्रदर्शनात जाण्यास संधी भेटली. तो जो दावा होता आपला जगातील सर्वात बुटकी म्हैस, त्यासाठी आपण इंडिया बुकचा रेकॉर्ड केलेला होता अगोदर. त्यानंतर आपण एक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जो दावा केला होता तो आता सक्सेसफुल झालेला आहे. त्याचबरोबर आता एक आपल्या एक गावाचं, एक देशाचं नाव एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याची आपली इच्छा आहे. त्यामध्ये जर आपल्याला बा बाहेरच्या देशामध्ये जरी संधी भेटली की तरी आपण जाण्याचा आपला प्रयत्न राहील. आता तिच्या मागणीबद्दल सांगायचं झालं तर तिला पहिल्या पर कृषी प्रदर्शनात पाच लाखाची मागणी झाली होती, पण आमच्या अशी वडिलांची इच्छा आहे की किती जरी अ, किंमत झाली तर आपण त्याला विकायचं नाही. त्यानंतर आपण परभणी या ठिकाणी त्याला एक पंचवीस लाखापर्यंत मागणी झाली, पण आमच्या वडिलांची अशी इच्छा आहे, किती जरी पैसे भेटले तर आम्ही त्याला विकणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद. VENNAMAI NEWS सातारा.
भाऊजी बोला की. सातारा. बरोबर, एंट्री लागेल तुम्ही एंट्री तुला फिरायला लागेल मग डायरेक्ट स्पॉटला येत असतं तर मागणार रोड आहे. भरपूर भरपूर मोठा आहे, पण आपलं शेवट शेवटी.